जेवण करायला या.
जेवण काय बाबा बहिणीनो?
काय जेवण भाऊ बहिणीने तर सांगा, त्या नुसतं जेवण करायला बोलावताय.
काय असते सर बोला तुझे असते सर बोलली का मी
होय आपण काय आहे
आहे पण थोडं थोडं आहे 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 की
खाणे को काय हाय पण हाय काय दोडक्याचं कालवण, चपाती, शेंगदाण्याची चटणी पुनम ताईला दिलेली मस्त पैकी अशी.
गडकच.
घ्या होती. गरम होतं. भेळ पण आहे काल आणलेली, मिसळली लय भारी लागते भेळ आहे का नाही?
हो
मला आवडते भेळ म्हणून मी आणते बाजारात.
अशी वेळ भेटती खाली वारी
तुमचं काय बेत आहे पण सांगा.
बरोबर काढून केलंय.
दोडका चपाती. तुम्ही काय काय बनवलंय? भेळ कुणा कुणाला आवडते सांगा मला.
हा
मला आवडते म्हणून मी सांगते.
कुर्डी केलाय कुर्डी
कुरकुरीत लागते. पावसाळ्याच्या दिवसात तर अशी चिमाकलेली असते. मी आणलेले गुढीचं काल मंडई आणली हो बाजार, त्या बाजारातून आणलेलं होतं. मग रात्री काय घेवड्याची शेंगीच नीट करतो घुरी लगेच. पन्नास रुपयाची अर्धा किलो शेंग आहे ते.
लय मागाय केली बाबा, लय मागाय केली आहे जवळ.
नाही म्हणते ते पितळ पितळपटाच्या महिन्यात माळवा मागत असतं वाटतं.
असं आहे का?
त्याचं असतं ना ते माळव्याचं पितराचं जेवण बरोबर आहे, खरं आहे.
मग कच्च्या शेंगदाणे का खाते माहिती आहे? कच्च्या शेंगदाण्याने रक्त वाढतं असं म्हणते. मग अंगात रक्त नाही तेवढंच वाढलं तर वाढलं काय ठिमुकभर. मग खाते जेवताना कच्च्या शेंगदाणे.
खाल्लं पाहिजे. हे खाल्लं तर रक्त वाढेल ना.
कॅमेराच हलतोय काय कळलं नाही मोबाईलला काय झालंय ते.
नाही चालतं.
हम्म फॅनचा नाही ह्याचा काय संबंध? शेंगदाण्याची चटणी तेल का टाकलं नाही?
बर
शेंगदाण्याची चटणी पण मस्त पुन्हा ताईने दिलेली होती शेंगदाण्याची चटणी त्याला काय नाही.
बरं चालवली भारी झाली.
चांगलं झालं.
हा भारी झाली.
मला कशाचं बी कालवण आणि भात आवडतो खायला. तरी मी आता जास्त प्रमाणामध्ये भात खात नाही, कारण की त्यांना तब्येत नुसती लागली फुगायला. माणसांना वाटतंय दंडाकट आहे हिला काय, तशी बी मला म्हणतात कशाचे आजार आहे. मला सांगा भाऊ बहिणींना, आता गाण्याचं जर शॉर्ट व्हिडिओ बनवलं दुखण्याचा त्याचा काय संबंध? का बारा महिना अठरा काळ काय माणसाला दुखण्यातच राहावं का, हसून खेळून राहावं का नाही?
नाही आजारी भाऊ बहीण एक ताची तब्येत बरोबर नाही.
हा
काय भाऊ बहिणीला खोटं वाटतंय.
ते जाऊ द्या, खोटं नाही तर खरं, पण असं गाण्याचा व्हिडिओ काढला का नाही, गाण्याचा व्हिडिओ का काढला की काय वाटतं माहितीये का?
आजारी आहो तब्येत नाही बरोबर.
मला म्हणतात की हे कशाचे आजार आहे, गाण्याचा व्हिडिओ हे काढते.
हो आजारी हो आजारी. लोकांच्या गोळ्या बघा हे बघा मग कळेल तुम्हाला.
तो गोळ्या खाली तो सुटून दिला, मी खाल्लाच नाही गोळ्या. तो गोळ्यानंच खूप आहे लागली, गोळ्याच बंद करणार आहे, गोळ्याच खाली नाही. आता आज रक्त चेक करायला जायचं होतं बरं का मला, पण आता काय ते घरच्या कामाने जरा मला उशीर झाला. सकाळचा डॉक्टर असतात सरकारी दवाखान्यात रक्त चेक करायला. आता सवड काढून आहे ना जरा रक्त चेक करून घेणार आहे सरकारी दवाखान्यात.
थायरॉइडची टेस्ट करणार आहे
थायरॉइड टेस्ट रक्ताची टेस्ट सगळी करणार, टेस्ट करावं लागते ना.
आणि त्यानंतर खाजगीमध्ये म्हणलं तर गोळ्या चालू करायची नाही.
हा त्याशिवाय दुखण्याची विधान लागत नाही ना. नुसत्या वाहनाच्या गोळ्या खायच्या आणि त्याचा काय उपयोग आहे?
चटणी मग
विधानच लागायचं भाऊ बहिणी.
काय शरीरात थोडी दुखणे आहे वय कुणाचं झालं तरी कशामध्ये इलाज करावा त्या डॉक्टरांनी तरी. मस्त पैसा भेटा आपला. श्यामला चटणी एवढी भारी दिलते ना पुन्हा जायला एकच नंबर.
तुमचा काय बेटी सांगा बरं का, म्हणजे आज काय केली भाजी केली बाबा.
काय नाही, तुम्ही काय खाल्लं? आम्ही तर खातो दोडक्याचं कालवण, चपाती, भुईमुगाची शेंग, शेंगदाण्याची चटणी, गोडी शेव,
दोडका आवडताय माझा बाबा, दोडका मिरची
ढोबळी मिरची मला नाही आवडते.
मला दोडका हीच आवडतं फक्त, बटाटा
गोडी शेव अशी असते कारण की प्रत्येकाचं वेगवेगळं नाव असतात, त्यामुळं काय भाऊ बहिणीला कळत नाही. छान आहे. बघा जी देशी शेंगा असते ना, देशी बारकी बारकी शेंगदाण्याची, तिला गोड लागते शेंगा, शेंगदाणे खायला बी चांगलं लागतं शेंगा. त्याची एवढी टेस्ट नाही लागत है ना, चांगलं लागत.
टप्या टप्या अशी मोठी
जपानी आहे मोठा
म्हणजे तेवढी टेस्ट, ती टेस्ट शेंगाची.
हायब्रिड.
शेंगदाणा केवढा बाकी भाऊ बहिणी, टप्पे टप्पे शेंगदाणा, शेंगदाणा बाकी केवढा टप्पे टप्पे.
मोठा आहे. टेस्ट टेस्ट नाही तर टेस्ट लागत नाही.
हम्म छोट्या तर उलट चांगलं लागतंय, छोटा असतो.
असू दे, काय करायचं हा.
पावसाच्या आधी जायचंय बाजार आणायला मला, म्हणजे आम्हाला किराणा घेऊन यायचंय. आता पाऊस आला का नाही विषय संपला. भादव्यातला पाऊस आहे बरं, पाऊस काय कसला येतो होय, धबा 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 धबा. तर चला
चला
मस्त असं आहे आपला आजचा बेत. तुमचं काही सांगा तुम्ही तर विचारा नाही तर मी तर विचारा
आता बी तसा आहे बघा भाऊ. बरं बाबा तो विचारलो ठीक आहे.
विचारा का तुम्ही
आपला आता बी आहे बघा भावा बहिणीनो, तुमचं काय बेती सांगा,
काय तर मी तुम्ही बोलायला लागले तुमचं दाजी बोलतात, मग दोघांचा संघ शब्द येते. तर पण असं चला आपला बेत आहे आजचा चपाती, दोडक्याचं कालवण, गुढी शेव, शेंगदाण्याची चटणी, सुकी भेळ मस्तपैकी असा. तुमचा काही पण सांगा कमेंटमध्ये नक्की आणि नक्की सांगा बरं का.
तुम्ही सांगा.
आणि गुढी शेव कोणा कोणाला आवडती, भेळ कोणाला आवडती ही पण सांगा. मला आवडते. का आवडते? गुळाची असते, गुळाची, गुळाचा जे पाक असतो ना त्यात केलेली असते, एक नंबरच लागतो खायला.